स्वागत आहे तुमचे आपल्या टी ए मोटिवेशनवर. थांबा थांबा, हा व्हिडिओ स्किप करू नका. फक्त पाच सेकंड थांबा, कारण पुढचे काही मिनिटे तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतात. आज तुम्ही जो व्हिडिओ पाहत आहात तो फक्त मोटिवेशन नाही, तो तुमच्या वेळेची, सवयीची आणि आयुष्याची दिशा बदलणारा आरसा आहे. आज जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात आणि यातली फक्त पाच कामही आयुष्यात आणली तर मी सांगते, एक वर्षानंतर तुम्ही स्वतःला ओळखू शकणार नाही. कारण तुम समस्या तुमच्यात नाही, समस्या आहे तुमचा वेळ कसा जातो यात. रिकामा वेळ वाया घालवू नका. बहुतेक लोक अपयशी का असतात माहिती आहे का? कारण त्यांच्याकडे वेळ नसतो असं नाही, तर जो वेळ आहे तो वाया जातो. मोबाईल, रील्स, सिरीज, नको त्या गप्पा, नको ते लोक, नको ते विचार, आणि मग शेवटी एकच वाक्य, वेळच मिळत नाही. आज मी तुम्हाला वीस अशी कामे सांगणार आहे जी जर तुम्ही रोज केली तर तुमचं आयुष्य बदलणं अटळ आहे. ही वीस कामे करा, आयुष्य बदलेल. एक, सकाळी उठताच मोबाईल हातात घेऊ नका. हे एक काम केलं तरच आयुष्य बदलायलाच. व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, नोटिफिकेशन, न्यूज हे सगळं तुमच्या मेंदूवर हल्ला करतं. पहिल्या तीस मिनिटात मोबाईल नाही, फक्त तुम्ही आणि तुमचा श्वास. दोन, रोज सकाळी दहा मिनिट शांत बसा. डोळे बंद करा, श्वासावर लक्ष द्या. ही मेडिटेशन नाही, ही मेंटल क्लिनिंग आहे. मन शांत असेल तर निर्णय बरोबर होतात. तीन, तुमचं ध्येय लिहा. रोज मनात ठेवू नका, कागदावर लिहा. मला काय बनायचं आहे, मला किती कमवायचं आहे, मला कसं आयुष्य हवं आहे. जे लिहिलं जातं ते शक्य होतं. चार, शरीर हलवा, व्यायाम करा. शरीर आळशी असेल तर मेंदूही आळशी होतो. तीस मिनिट चालणं, सूर्यनमस्कार, जिम, योगा. कारण यशस्वी लोक आधी शरीरावर काम करतात. पाच दिवसाचं प्लॅनिंग करा. आज काय करायचं आहे हे ठरवलेलं नसेल तर आजचा दिवस कुणीतरी ठरवतो. रात्री झोपण्याआधी उद्या काय करायचं आहे ते लिहा. सहा, एक कौशल्य शिका. डिग्री पुरेशी नाही, आज कौशल्य हवं. बोलण्याचं, विक्रीचं, टेक्निकल, डिजिटल, जे कौशल्य कमाई देतं ते शिका. सात, दररोज तीस मिनिट वाचा. पुस्तक वाचणारे लोक वेगळं विचार करतात. मोबाईलवर स्क्रोल नको, पान उलटा. आठ, वाईट लोकांपासून अंतर ठेवा. जे लोक नेहमी तक्रार करतात, जे तुमचं स्वप्न छोटं करतात, ते हळूच आयुष्य उद्ध्वस्त करतात. नऊ, वेळेची किंमत ओळखा. वेळ परत येत नाही. पैसा परत मिळतो, नोकरी परत मिळते, पण आजचा दिवस नाही. दहा, सोशल मीडिया मर्यादित ठेवा. तुम्ही कंट्रोल केलं नाही तर तो तुम्हाला कंट्रोल करतो. ठराविक वेळ, ठराविक कारण.
अकरा, स्वतःशी प्रामाणिक राहा. खोटं जगाला चालेल, स्वतःला नाही. तुम्ही कुठे आहात हे मान्य करा, मग पुढे जाता येईल. बारा, अपयश स्वीकारा. अपयश हा शेवट नाही, तो धडा आहे. जे लोक अपयशाला घाबरतात ते आयुष्यभर सामान्य राहतात. तेरा, कृतज्ञता ठेवा. जे आहे त्याबद्दल धन्यवाद माना. कृतज्ञ मनाला शांतता मिळते आणि शांत मनाला यश मिळतं. एक चौदा, मोठं स्वप्न पहा. लहान स्वप्नात वेदना तेवढ्याच, मोठ्या स्वप्नात यश जास्त. पंधरा, स्वतःवर गुंतवणूक करा. कोर्स, पुस्तक, ट्रेनिंग. स्वतःवर खर्च म्हणजे खर्च नाही, ती गुंतवणूक आहे. सोळा, कारणं देणं बंद करा. कारणं संपली तर प्रगती सुरू होते. सतरा, शिस्त पाळा. मन नाही म्हणतं तेव्हा काम करा. शिस्त नसली तर टॅलेंट वाया जाते. अठरा, मोठ्या लोकांचं ऐका. ज्यांनी जे हवं ते मिळवलं आहे त्यांचं ऐका. अनुभव खूप महाग असतो. एकोणवीस, झोपेची काळजी घ्या. थकलेलं शरीर स्वप्न पूर्ण करू शकत नाही. सात आठ तास झोप is equals to जास्त फोकस. वीस, आजच सुरुवात करा. सोमवार नाही, पुढचा महिना नाही, नवं वर्ष नाही, आज, आत्ताच. एक संदेश, जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्ही सामान्य नाही. आता एकच प्रश्न, तुम्ही बदलणार का? कारण माहिती सगळ्यांकडे असते, अंमलबजावणी फार थोडे करतात. हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, नोट्स घ्या आणि एक काम आजच सुरू करा. कारण रिकामा वेळ वाया घालवला तर आयुष्य तुम्हाला वाया घालवेल. त्यासाठी वेळ राखून ठेवा. जगासाठी सगळे वेळ देतात, पण स्वतःसाठी नाही. आठवड्यातून किमान एक तास फक्त स्वतःसाठी ठेवा. विचार करा, आत्मपरीक्षण करा, दिशा तपासा. जो स्वतःला वेळ देत नाही तो आयुष्याला दिशा देऊ शकत नाही. बावीस, दिवसातून एक कठीण काम आधी करा. जे काम टाळताय तेच काम आधी करा, कारण कठीण काम टाळणारे लोक आयुष्यभर सोपं आयुष्य शोधत राहतात. तेवीस, तुलना थांबवा. तुमचं आयुष्य इंस्टाग्राम नाही. प्रत्येकाची वेळ वेगळी, प्रत्येकाची परिस्थिती वेगळी. तुलना केली तर आत्मविश्वास मरतो. चोवीस, आत्मसंवादात बदला. तुम्ही स्वतःशी काय बोलता हे फार महत्त्वाचं आहे. माझ्याकडून होणार नाही, मी कमी आहे, की मी शिकतोय, मी सुधारतोय. शब्द बदलले तर आयुष्य बदलतं. पंचवीस, नकार ऐकायला शिका. लोक हसतील, लोक नकारतील, लोक थांबवतील, पण लक्षात ठेवा, जे यशस्वी झाले त्यांना नकाराला भीती मानली नाही. सव्वीस, पैशाचं शिक्षण घ्या. पैसे कमावणं वेगळं, पैसे सांभाळणं वेगळं. बचत, गुंतवणूक, खर्चाचं नियोजन. पैसा समजला तर आयुष्य सुटसुटीत होतं.
सत्तावीस, भावनांवर कंट्रोल ठेवा. राग, भीती, आळस हे सगळं तात्पुरते आहेत, पण निर्णय कायमचा परिणाम करतात. अठ्ठावीस, एकाग्रता वाढवा. एकाच वेळी सगळं करू नका. एक काम, एक वेळ, पूर्ण लक्ष, यालाच फोकस म्हणतात. एकोणतीस, स्वतःला जबाबदार धरा. अपयशाचं कारण लोक नसतात, परिस्थिती नसते, कारण एकच असतं, जबाबदारी टाळणं. तीस, शारीरिक व मानसिक स्वच्छता ठेवा. जसं शरीर स्वच्छ ठेवतो तसं मनही ठेवा. नकारात्मक विचार काढा, विषारी लोक टाळा. एकतीस, शिकणं कधीही थांबवू नका. डिग्री संपली म्हणजे शिक्षण संपलं नाही. जे शिकणं थांबवतात ते वाढणं थांबवतात. बत्तीस, स्वतःचं मूल्य ओळखा. स्वतःला कमी लेखलं तर जग तुम्हाला स्वस्तात घेईल. तेहतीस, एक मार्ग निवडा, सहा महिने चिकटून राहा. दर महिन्याला दिशा बदलणार लोक कुठेच पोहोचत नाही. एक मार्ग, एक ध्येय, पूर्ण समर्पण. चौतीस, छोट्या सवयी बदला. लहान बदल is equals to मोठा फरक. दहा मिनिट वाचन, दहा मिनिट विचार, दहा मिनिट व्यायाम. पस्तीस, स्वतःशी स्पर्धा करा. कालपेक्षा आज चांगले बना. इतरांशी नाही, स्वतःशी स्पर्धा करा. छत्तीस, अपमानातून शिकायला शिका. अपमान तुम्हाला तोडायला नाही, घडवायला येतो. सदोतीस, स्वतःचं वेग स्वीकारा. हळू चालणं चुकीचं नाही, पण थांबणं हे चुकीचं आहे. अडोतीस, शांततेत शक्ती शोधा. गोंगाटात दिशा मिळत नाही, शांततेत मिळते. एकोणतीस, तुमचं का स्पष्ट ठेवा. तुम्ही का हे करताय हे माहीत नसेल तर मध्येच थांबता. चाळीस, कधीही हार मानू नका. हार मानणं सोपं असतं, उभं राहणं कठीण. पण जे उभे राहतात ना, तेच इतिहास घडवतात. शेवटचा स्फोटक संदेश. जर तुम्ही हे ऐकलं असेल ना, तर आता तुम्ही अज्ञान नाहीत. आता फक्त दोनच पर्याय आहेत. एक, कृती करा. दोन, कारणं द्या. आणि लक्षात ठेवा, जगाला तुमच्या कारणांची गरज नाही, जगाला तुमचा परिणाम हवा आहे. आज नाही बदललात तर उद्या वेळ तुम्हाला बदलायला भाग पाडेल. कारण रिकामा वेळ वाया घालवणारा माणूस हळूहळू स्वतःलाच वाया घालवतो. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या टी ए मोटिवेशन चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये वेळ नक्की लिहा. धन्यवाद.